सुरू आहे. तुम्ही काय तक्रार केली आहे आणि त्याच्यावर पुढे काय कारवाई झाली आणि तुमची मागणी काय आहे?
समाजवादी पक्षाचे जे उमेदवार आहेत देवानंद रोचकरी यांनी या ठिकाणी आमच्या नेत्यांचे फोटो वापरले, महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच शर या ठिकाणी सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, बाळासाहेबजी ठाकरे यांचा फोटो त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान वापरला, त्यांच्या माहितीपत्रिकेमध्ये वापरला. तर तशी मी रीतसर तक्रार या ठिकाणी निवडणूक आयोगाला या ठिकाणी केलेली आहे. परंतु निवडणूक आयोगाने त्यांना या ठिकाणी माफीनामा मागितला आणि माफीनामा त्यांनी लिहून दिला, परंतु वारंवार अशी कृती त्यांच्याकडनं घडत गेली, परंतु कुठलीही कारवाई या ठिकाणी केली नाही. मी नक्कीच या ठिकाणी राज्य निवडणूक आ-, आ-, आयुक्तांकडं सुद्धा ही तक्रार करणार आहे आणि त्याच्यावर कारवाई करायला लावणार आहे.